Kolhapur काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, करवीरचे आमदार पी एन पाटील यांची प्रकृती अजूनही गंभीर आहे. मंगळवारी सायंकाळी सव्वा सहाच्या सुमारास डॉक्टरांनी पी एन पाटील यांच्या प्रकृतीची पाहणी केल्यानंतर मेडिकल बुलेटिन जारी केलं आहे. सकाळी साडेदहा वाजता डॉक्टरांनी केलेल्या पाहणीनंतर स्पष्ट झाले. दरम्यान पाटील यांच्या प्रकृतीत फरक पडत नसल्याने कार्यकर्त्यांकडून गावोगावी देवाला साकडे घातले जात आहे. साहेबांना लवकर बर पडू दे, अशी भावना कार्यकर्त्यांकडून व्यक्त होत आहे. मंगळवारी मुंबईतील प्रख्यात मेंदू शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास बराले, राहुल पाटील यांनी ॲस्टर आधार रुग्णालयात आमदार पाटील यांच्यावर उपचार करणाऱ्या वैद्यकीय पथकाशी चर्चा केली. रविवारी सकाळी आमदार पाटील चक्कर येऊन बाथरूममध्ये पडल्याने त्यांच्या मेंदूत रक्तस्राव झाला होता. त्यांच्यावर रविवारी सायंकाळी तातडीने शस्त्रक्रिया करण्यात आली. डॉक्टरांनी बहात्तर तासांचा अवधी काळजी करण्यासारखा असल्याचे सांगितले होते. त्यांची प्रकृती गंभीर असून कृत्रिम श्वासोच्छवास व संपूर्ण जीवरक्षक यंत्रणेसह त्यांच्यावर आवश्यक ते उपचार, प्रकृतीवर सतत लक्ष ठेवण्याचे काम सुरू आहे. दरम्यान रुग्णालयात आमदार पाटील यांच्या प्रकृतीची माहिती घेण्यासाठी तसे राहुल पाटील यांना धीर देण्यासाठी गेल्या तीन दिवसांपासून जिल्हाभरातील कार्यकर्त्यांची रीघ सुरूच आहे. शाहू छत्रपतींची दररोज रुग्णालयात फेरी. दरम्यान शाहू छत्रपती यांचीही ॲस्टर रुग्णालयात फेरी सुरू आहे. गेल्या तीन दिवसांपासून ते डॉक्टरांकडून उपचाराची माहिती घेत आहेत.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.